यंदाचा दसरा मेळावा कोण घेणार यावरून शिवसेनेत रस्सीखेच सुरू असताना आता दसरा मेळाव्याच्या आयोजनात शिंदे गटानं हालचाली सुरू केल्यात. शिंदे गटाचे आमदार सदा सरवणकर यांनी दसरा मेळाव्याच्या आयोजनाच्या परवानगीचं पत्र मुंबई महानगरपालिका प्रशासनाला पाठवलंय. त्या पत्रावर महापालिकेनं काय केलं याचं एक स्मरणपत्रही महापालिकेला पाठवलंय. दुसरीकडे शिंदे गटाच्या दसरा मेळाव्याला कोण येणार यावरूनही चर्चा सुरू झाली आहे. शिंदे गटाच्या या दसरा मेळाव्याला निहार ठाकरे उपस्थित असतीलच, शिवाय राज ठाकरेंना सुद्धा या मेळाव्याला आमंत्रण दिलं जाण्याची शक्यता आहे. या संदर्भात अधिक तपशीलवार बोलण्यासाठी शिंदे गटाचे आमदार सदा सरवणकर आता आपल्या सोबत आहेत. सरवणकरजी, काय तुमची नेमकी भूमिका आहे? तुम्हाला हा दसरा मेळावा कुठे घ्यायचा आहे?
प्रथमतः आपल्याला सांगतो, मी कुठल्या गटातटाचा नाही, तर मी शिवसेनेचा आमदार आहे.
बर.
लोकांनी मला शिवसेना म्हणून मतदान केलं, हिंदुत्ववादी जनतेने मला मतदान केलं आणि त्यामुळे याच विचाराचा मेळावा हा गेली पन्नास पन्न पंचावन्न वर्ष शिवाजी पार्क मैदानामध्ये होतो.
हम्म हम्म हा,
हेच विचार या वेळेला सुद्धा याच मैदानातनं ऐकायला मिळावेत यासाठी मेळावा घेण्यात
पण ते विचार कुणाचे असतील? शिवसेनेच्या पक्षप्रमुखांचे असतील की कुणाचे असतील?
नाही, यासाठी मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी मला अर्ज करायला सांगितलं आणि त्या प्रकारचा तशा प्रकारचा अर्ज मी केलेला आहे.
बर, आणखी कोण कोण असेल या दसरा मेळाव्याला?
खरं आम्ही जे आज काही उठाव किंवा जे काही तुम्ही म्हणता, जे काही केलं, याच्या मागे मूळ भूमिका अशी होती की आम्ही सगळे हिंदुत्ववादावर निवडून आलेलो आहोत. हे हिंदुत्ववाद किंवा अखंड हिंदू संघटित करणं ही खरी आमची भूमिका होती. ज्या मतदारांनी आम्हाला हिंदू म्हणून निवडून दिलं होतं की हिंदू विचाराने निवडून दिलं होतं, यांच्याशी फारकत घेऊन आम्ही कुठेतरी भरकटत होतो. आज आम्ही मूळ पदावरती आलेलो आहोत आणि त्यामुळे या या मैदानातनं हिंदुत्ववादाचे विचार ऐकण्यासाठी आम्ही समस्त महाराष्ट्र आणि देशातील जनतेला येण्याचं आवाहन करणार आहोत.
हा, पण सदा सरवणकरजी, त्याच शिवतीर्थावरती दसरा मेळावा आमचा होईल असा दावा हा ठाकरे गटाकडून करण्यात आला. उद्धव ठाकरेंनी त्याच्याबद्दल स्पष्ट शब्दात सांगितलं. अशा वेळी हा संघर्ष होणं तर आता क्रमपात्र आहे.
मला असं वाटतं दोघांचे उद्दिष्ट जर एक असतील आणि ते हिंदुत्ववाद असेल तर संघर्ष व्हायला नको. या मैदानातनं फक्त हिंदुत्ववादाचे विचार हे ऐकावेत अशा प्रकारची समस्त हिंदुस्थानची आणि महाराष्ट्राची अपेक्षा आहे.
हा, ते म्हणतात आम्ही आजही कट्टर हिंदुत्ववादी आहोत.
एक आपल्याला माहिती आहे की हे विचार फक्त बाळासाहेब यांनीच मांडले आणि बाळासाहेबांचं हिंदुत्व हेच कट्टर हिंदुत्व, त्याच्यासाठी कुठली व्याख्या नाही किंवा काही नाही.
हम्म
आणि याच बाळासाहेबांनी असं सांगितलं होतं, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस ही हिंदुत्वाची हिंदुत्वाची मारेकरी आहे आणि यांच्याशी आम्ही कधी युती करणार नाही.
बर
हे जर बाळासाहेबांचे विचार असतील आणि जर त्यांच्याशी आता कोणी विचार युती करत असतील तर मग खरे बाळासाहेबांचे विचार कोणते आहेत जे आम्ही सांगतोय ते?
ठीक आहे, पण पण या दसरा मेळाव्याला राज ठाकरेंना आमंत्रित केलं जाणार आहे अशी चर्चा आहे.
आपल्याला माहिती असेल की मराठी माणसांसाठी राजसाहेबांनी नवनिर्माण सेनेची निर्मिती केली, जी शिवसेनेने यापूर्वी केली होती, बाळासाहेबांनी केली होती.
हा हा
त्याचप्रमाणे आज सुद्धा राजसाहेब हे हिंदुत्ववादाचा पुरस्कार करतायत. समस्त हिंदू एकत्र यावे म्हणून प्रयत्न करतात, हिंदूची संघटन मजबूत व्हावी म्हणून प्रयत्न करतात. आणि हा जो मेळावा आहे, ह्या मेळाव्याचा मुख्य उद्देश हाच असतो किंवा सगळं जे जे कोणी स्वतःला हिंदूंबद्दल अभिमान बाळगतात त्या सगळ्यांना एका व्यासपीठावर आणणं आणि त्यावेळेला सीमोल्लंघन करणं दसऱ्याच्या दिवशी, हाच त्याचा उद्देश असतो.
हा
आता जे जे लोक हे हे काम करत असतील त्या प्रत्येकाला बोलवण्याचं काम निश्चित eknath shinde साहेब करतील.
ठीक आहे, म्हणजे खूप ठीक आहे, खूप सूचकपणे तुम्ही बोललेला आहात, एक चांगली बातमी सुद्धा आम्हाला दिलेली आहे. धन्यवाद सदा सरवणकरजी, तुम्ही न्यूज एटीन लोकमतशी बोललात त्याबद्दल. तेव्हा राज ठाकरे